नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, मागील आठवड्यात स्विंग ट्रेडिंगसाठी मी तुम्हाला दोन रिकमेंडेशन ह्या ठिकाणी दिलेल्या होत्या. त्यामधला पहिला स्टॉक होता विप्रो आणि दुसरा स्टॉक होता रॅलीज. सो मित्रांनो, ह्या दोन्ही स्टॉकमध्ये सध्या साईडवेज रेंजमध्ये ह्या ठिकाणी मोमेंटम चालू आहे, पण येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये चांगली रॅली ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखीन एका अशा स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये मंथली आणि विकली ब्रेकआउट ह्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने होताना आपल्याला दिसत आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी येऊ शकते. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी मी तुम्हाला एक नम्र विनंती करू इच्छितो की जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंगबद्दल ह्या ठिकाणी सखोल माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आपली स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास या ठिकाणी जॉईन करू शकता, जी अत्यंत कमी पैशामध्ये आपण ह्या ठिकाणी तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत आहोत. तर मित्रांनो, त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, सो तेथे जाऊन तुम्ही ती स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास ह्या ठिकाणी जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, ही मास्टर क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला आपला लाईफ टाईम सपोर्ट ह्या ठिकाणी दिला जाईल. आपल्या लाईफ टाईम सपोर्ट टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी ॲड करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये अनलिमिटेड कॉल्स आणि अनलिमिटेड स्विंग ट्रेडिंग रिकमेंडेशन्स ह्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, चला जास्त वेळ न दौडता डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत त्याचा मी ह्या ठिकाणी वीकली टाइम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी मी ओपन केलेला आहे. जर ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकला तर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसेल की हा जो काही मी ह्या ठिकाणी ब्लू लाईन ह्या ठिकाणी मार्क केलेला आहे तो एक ह्यासाठी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता. ह्या इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोनजवळ ह्याने दोन वेळेला ह्या ठिकाणी काय घेतलेला आहे, रेजिस्टन्स ह्या ठिकाणी घेतलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या दिसत आहे. जर ह्या ठिकाणी मी सपोर्ट लाईन ह्या ठिकाणी ड्रॉ केले तर ह्या ठिकाणी आपण एक ह्या ठिकाणी अशा पद्धतीने सपोर्ट लाईन ड्रॉ करू शकतो. ऑलमोस्ट ह्या सपोर्ट लाईनच्या जवळ ह्याने तीन वेळेला ह्या ठिकाणी काय घेतलेला आहे, सपोर्ट ह्या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता की हा जो काय पॅटर्न बनत आहे त्याला आपण एक पोल अँड फ्लॅग पॅटर्नसुद्धा म्हणू शकतो आणि त्याचबरोबर एक वेज पॅटर्नसुद्धा म्हणू शकतो. पोल अँड फ्लॅग पॅटर्न ह्यासाठी कारण हा स्टॉक एका अपट्रेंडमध्ये होता आणि त्यानंतर बराच वेळ कन्सॉलिडेट केल्यानंतर ह्याने फायनली काय दिलेला आहे, ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, वीकली टाइम फ्रेमवरती ह्या ठिकाणी काय हेल्दी कॅन्डलने ह्याने ब्रेकआउट ह्या ठिकाणी आपणाला दिलेला दिसत आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण काय करू शकत होतो, एंट्री करू शकत होतो, बट एंट्री आपल्या हातातून मिस झालेली आहे. बट पुन्हा एकदा हा स्टॉक जो आहे तो आपल्या एंट्री प्राईजवर येताना आपणाला दिसत आहे. सो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, एंट्री करू शकता करंट प्राईजवरती आणि स्टॉप लॉस आपला ह्या ठिकाणी स्विंग लोचा तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता किंवा ह्या ठिकाणी एक साधारणतः जी काही आपली रेजिस्टन्स लाईन आहे त्याच्या खालोखाल म्हणजे 360 रुपये 75 पैशांच्या आसपास ह्या ठिकाणी तुम्ही आपला स्टॉप लॉस प्लेस करू शकता. आणि येत्या काही दिवसात मित्रांनो स्टॉक खूप चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी दाखवू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. जर मंथली टाइम फ्रेमवरती मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर मंथली टाइम फ्रेमवरती सुद्धा एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून आपल्याला ब्रेकआउट झालेला ह्या ठिकाणी दिसत आहे. येत्या काही दिवसात जे काही टार्गेट्स मित्रांनो ह्या ठिकाणी पाहायला मिळतील ते 507 रुपये 55 पैशांपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला इझिली पाहायला मिळू शकतात किंवा जो ह्याचा लाईफ टाईम हाय आहे 574 रुपये 75 पैसे तो सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. बट मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो काही स्टॉक आहे तो एक स्मॉल कॅप स्टॉक आहे, लिक्विडिटी फारच जास्त कमी आहे, त्यामुळे जर ह्यामध्ये तुम्ही ट्रेड करत असाल तर अत्यंत कमी रिस्क घेऊन तुम्ही ह्या ठिकाणी ट्रेड करा. टोटल पोर्टफोलिओच्या 1 किंवा 2%च तुम्ही ह्या ठिकाणी कॅपिटल युटिलाइज करावी अशी माझी तुम्हाला ह्या ठिकाणी काय आहे विनंती आहे. तर मित्रांनो, ह्या स्टॉकचं नाव काय आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ह्या स्टॉकचं जे काही नाव आहे ते आहे SIL investment. Okay, काय SIL investments असं ह्या स्टॉकचं ह्या ठिकाणी नाव आहे. सो हा तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करू शकता किंवा आता करंटली ह्यामध्ये एंट्री करू शकता. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.